नमस्कार, जनादेश दोन हजार एकोणीस या कार्यक्रमात मी शिशिर शिलार आपलं स्वागत करतो. लोकसभा निवडणुकीचा पहिल्या टप्प्याचं मतदान जवळ येत आहे. तशा सर्वच राजकीय पक्षातल्या नेत्यांच्या प्रचाराचा धडाका वाढला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज महाराष्ट्रात विदर्भातली दुसरी सभा आज गोंदियात त्यांनी घेतली. त्यापूर्वी नरेंद्र मोदी आणि काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी यांनी ईशान्य भारतातील सभा घेतल्या. राज्यातही सर्व पक्षीय प्रचाराचा जोर वाढला असून आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडत आहेत. पाहुयात अशाच काही राजकीय घडामोडी.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची विदर्भातली दुसरी जाहीर सभा आज गोंदियात. त्यापूर्वी पंतप्रधानांनी अरुणाचल प्रदेशातल्या पासीघाट इथं घेतलेल्या प्रचारसभेत काँग्रेसच्या जाहीरनाम्यावर टीका. पश्चिम बंगालमध्ये सिलिगुडी इथंही नरेंद्र मोदी यांची प्रचारसभा.
जिन लोगों ने सत्तर साल तक राज किया, एक परिवार ने पचपन साल तक राज किया देश पर, लेकिन फिर भी ये कोई दावा नहीं कर सकते हैं कि उन्होंने हिंदुस्तान के सारे काम पूरे कर दिए हैं। मुझे तो पांच साल अभी होने बाकी है, तो मैं भला ये तो दावा नहीं कर सकता हूं कि मैंने सारे काम पूरे कर दिए हैं, लेकिन मैं इतना जरूर समाधान कर सकता हूं कि मैं हर चुनौतियों को चुनौती देने वाला इंसान हूं। मुश्किल से मुश्किल काम हाथ में लेने की तैयारी रखने वाला इंसान हूं और जो काम हाथ में लेता हूं उसको पूरा करने के लिए जी जान से जुटा रहता हूं।
काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी यांची नागालँड आणि आसाममध्ये प्रचारसभा. राहुल गांधी यांची विरोधकांवर टीका.
बीस प्रतिशत परिवार हिंदुस्तान के बारह हजार रुपए प्रति महीना से कम कमाते हैं। जैसे ही हमारी सरकार बनेगी, हम इन सब लो, लोगों के नाम एक लिस्ट में डालेंगे और इन सब परिवारों के बैंक अकाउंट में हर साल हिंदुस्तान की सरकार बहत्तर हजार रुपए डालेगी।
आंध्र प्रदेशात बसपा अध्यक्ष मायावती यांची तर पश्चिम बंगालमधल्या कूचबिहार इथं तृणमूल काँग्रेसच्या अध्यक्षा ममता बॅनर्जी यांनी डागली सत्ताधाऱ्यांवर तोफ. जम्मू काश्मीरमध्ये विकास आणि शांततेसाठी काँग्रेसला मतदान करण्याचं कुपवाडा इथं घेतलेल्या प्रचारसभेत काँग्रेस नेते गुलाम नबी आझाद यांचं आवाहन.
लोगों के होंठों पे मुस्कुराहट लानी है, मेरी बहनों की होंठों पे मुस्कुराहट, मेरे बुजुर्गों के होंठों पे मुस्कुराहट, मेरे नौजवानों के होंठों पे मुस्कुराहट, मेरे मासूम फूल जैसे बच्चों के होंठों पे मुस्कुराहट। तो एक मौका मिला है कांग्रेस की सरकार बनाने को दिल्ली में, पार्लियामेंट में, और वो कांग्रेस की सरकार सिर्फ कांग्रेस ही बना सकती है।
आज नवी दिल्लीत घेतलेल्या पत्रकार परिषदेत फुटीरतावादी आणि राष्ट्रविरोधी घटकांना काँग्रेस पक्ष पाठिंबा देत असल्याची भाजपाच्या नेत्या निर्मला सीतारामन यांची टीका. लष्कराला कमकुवत करण्याचा काँग्रेसचा प्रयत्न असल्याचा केला आरोप.
अलगाववादी और टेररिस्ट का फेवर में इसका इंटरप्रिटेशन जरूर होगा, आप भी समझेंगे। क्या कांग्रेस के मैनिफेस्टो के द्वारा प्रत्यक्ष और अप्रत्यक्ष रूप में अलगाववादी के मदद करने वाले बातें हैं उनके मैनिफेस्टो में, उसका मैं हाईलाइट करके ये चाहती हूं कि कांग्रेस इसमें स्पष्टीकरण दे।
राष्ट्रीय लोकसमता दलाच्या उत्तर प्रदेशातल्या तीन नेत्यांनी केला भाजपात प्रवेश. राष्ट्रीय लोकसमता दलाचे माजी सरचिटणीस शिवराज सिंह, उत्तर प्रदेशचे माजी मंत्री राम सकल गुजर आणि माजी आमदार राजेंद्र सिंग यांचा भाजपात प्रवेश. ईशान्य मुंबई मतदारसंघातून भाजपाकडून अखेर मनोज कोटक यांना उमेदवारी जाहीर. शिवसेनेच्या दबावामुळे विद्यमान खासदार किरीट सोमय्या यांचा पत्ता कट. जम्मू काश्मीरमध्ये अनंतनाग मतदारसंघातून माजी मुख्यमंत्री मेहबूबा मुफ्ती यांनी भरला उमेदवारी अर्ज. राज्यात बारामती लोकसभा मतदारसंघातून सुप्रिया सुळे तर पुणे मतदारसंघातून मोहन जोशी या काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीच्या उमेदवारांनी भरले अर्ज.
अर्थातच मी आयुष्यातल्या सगळ्या गोष्टी एक आव्हान म्हणूनच बघते आणि मला असं वाटतं कष्ट करून, चांगला अभ्यास करून चांगले मार्क पडले तर आनंदच असतो.
अहमदनगर मतदारसंघातून बहुजन वंचित आघाडीचे सुधाकर आव्हाड यांचा उमेदवारी अर्ज दाखल. माढा लोकसभा मतदारसंघातून काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीचे संजय शिंदे यांनी आणि सांगली मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीचे गोपीचंद पडळकर यांनी दाखल केली उमेदवारी.
सरकारला लाज कशी वाटत नाही या काँग्रेस आघाडीच्या घोषवाक्यावर भाजपाचा पलटवार. हे विचारायला आघाडीच्या नेत्यांनाच लाज कशी वाटत नाही असा भाजपा नेते विनोद तावडे यांचा सवाल. सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे काँग्रेस आघाडीचे उमेदवार सुशीलकुमार शिंदे यांच्या प्रचारासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी सोलापुरात घेतला कार्यकर्त्यांचा मेळावा. आणि दोन हिंदुत्ववादी पक्षांना वेगळं करण्याचा विरोधकांचा डाव आम्ही उधळला, वसईमध्ये उद्धव ठाकरे यांची विरोधकांवर सडकून टीका.
सहकार पंढरी म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या सांगलीत सहकारी संस्था स्थापन झाल्या, रुजल्या आणि बहरल्याही. त्याचबरोबर इथलं राजकारणही बहरलं. या संस्थांच्या अनुषंगानं एकमेकांना शा काटशा देणारे अनेक दिग्गज नेते सांगलीने दिले. पाहूया या मतदारसंघाचा आढावा.
नाट्यपंढरी, सहकार पंढरी, हळदीची मोठी बाजारपेठ आणि संगीत वाद्य निर्मिती ही सांगलीची ओळख आहे. दिवंगत वसंतदादा पाटील, पतंगराव कदम, आर आर आबा पाटील, राजाराम बापू पाटील अशा अनेक दिग्गज नेत्यांच्या अस्तित्वामुळे राजकीय पटलावर सुद्धा सांगलीचं महत्त्व गेली अनेक वर्ष टिकून आहे. काँग्रेसचा परंपरागत बालेकिल्ला म्हणून सांगलीची असलेली ओळख दोन हजार चौदा मध्ये पुसली गेली आणि भाजपाचा उमेदवार विजयी झाला. सांगली मतदारसंघात सांगली, मिरज, पलूस कडेगाव, जत, तासगाव, कवठे महांकाळ, विटा, खानापूर हे सहा विधानसभा मतदारसंघ समाविष्ट आहेत. यापैकी चार ठिकाणी भाजपाचे, दोन ठिकाणी राष्ट्रवादीचे तर प्रत्येकी एका ठिकाणी काँग्रेस आणि शिवसेनेचा आमदार आहे. सांगली जिल्हा परिषदेत भाजपाची सत्ता आहे तर महानगरपालिका काँग्रेसकडे आहे. भाजपाकडे पाच पंचायत समित्या, राष्ट्रवादीकडे चार तर काँग्रेस आणि शिवसेनेकडे प्रत्येकी एक पंचायत समिती आहे. नगर परिषदांपैकी तीन काँग्रेसकडे, दोन राष्ट्रवादीकडे आणि एक भाजपाकडे आहे. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत पूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसचे असलेले संजय काका पाटील भाजपाच्या तिकिटावर इथून निवडून आले आणि काँग्रेसच्या सत्तेला खिंडार पडलं. भाजपानं यावेळी देखील त्यांनाच पुन्हा मैदानात उतरवलं असून काँग्रेसनं मात्र ही जागा स्वाभिमानी शेतकरी संघटनेसाठी सोडली. त्यामुळे काँग्रेस जनांमध्ये मोठी नाराजी असून वसंतदादा पाटील यांच्या वारसांनी तर थेट राजीनामा देत स्वाभिमानी शेतकरी संघटनेमार्फत त्यांच्यापैकी असणाऱ्या विशाल पाटील यांची उमेदवारी जाहीर केली. बहुजन वंचित आघाडीनं भाजपाचे नाराज नेते गोपीचंद पडळकर यांना उमेदवारी दिल्यानं इथल्या निवडणुकीत वेगळा रंग चढला आहे. या मतदारसंघात असणाऱ्या जत, आटपाडी, खानापूर अशा दुष्काळी भागात कायमस्वरूपी पाण्याची गरज असून ताकारी, म्हैसाळ आणि टेंभू या सिंचन योजना अद्याप अपूर्णच आहेत. मिरज पुणे असा दुहेरी रेल्वे मार्ग आणि त्याचं विद्युतीकरण अद्याप झालेलं नाही. याशिवाय इथं मोठा प्रकल्प नाही. शेतीमालाच्या दराचा प्रश्न, रोजगाराची साधनं, रस्त्यांची दुरावस्था असे मुद्दे या मतदारसंघात यावेळी चर्चेला असणार आहेत.
भाजपातील अंतर्गत नाराजी झेलून पुन्हा उमेदवारी मिळवणारे संजय काका पाटील, नाराज काँग्रेस जनांना आपल्याकडे वळवून घेण्याचा प्रयत्न करणारे स्वाभिमानीचे उमेदवार विशाल पाटील आणि बहुजन वंचित आघाडीचे गोपीचंद पडळकर या तिरंगी लढतीत कोण बाजी मारतं ते आता पाहायला लागेल.
काँग्रेसचा गड उद्ध्वस्त करून गेल्यावेळी भाजपाचा कमल फुलवणारे संजय काका पाटील यांनाच भाजपाने पुन्हा उमेदवारी दिली असून काँग्रेसने ही जागा स्वाभिमानी शेतकरी संघटनेला सोडली आहे. त्यांच्याकडून विशाल पाटील मैदानात आहेत तर वंचित बहुजन आघाडीचे गोपीचंद पडळकर हेही इथे उभे आहेत. पाहूयात त्यांचे दावे प्रतिदावे.
या सांगली लोकसभा मतदारसंघातून महाराष्ट्रामध्ये जे काही उच्चांकी मताधिक्यानं खासदार निवडून येतील त्या एक दोन मध्ये हा सांगली लोकसभा मतदारसंघ असेल. एवढं चांगलं मताधिक्य विकास कामांच्या जोरावर या ठिकाणी मतदार आपल्याला देतील. वातावरण या जिल्ह्यामध्ये काम करण्यानं विकासाचा सगळा आम्ही अतिशय चांगला प्रगल्भ अशा पद्धतीने या जिल्ह्याचा विकास केला आहे, त्यामुळे वातावरण अतिशय चांगलं आहे. मोठ्या मताधिक्यानं या जिल्ह्यातली मतदार बंधू भगिनी तरुण मित्र निश्चितपणानं मतांच्या रूपानं मला आशीर्वाद देतील आणि मोठं मताधिक्य मिळेल.
लोकांना हीच विनंती की ह्या निवडणुकीत तुम्ही चांगल्या लोकांना, चांगल्या गटाला, चांगल्या आघाडीला संधी द्यावी आणि मला निवडून द्यावं ही कळकळीची सगळ्यांना विनंती.
सांगलीतल्या उमेदवारांना काय वाटतं, आता सांगलीतल्या नागरिकांना काय वाटतं ते आपण जाणून घेऊयात.
या पाच वर्षाच्या काळात जी कामं झाली सरकारकडनं त्याच्याबद्दल ॲप्रिशिएशन आहे, पण जे जातीवाद वाढतो हे अतिशय दुर्दैवी काम आहे. तुम्ही दिलेली आश्वासनं ही जनतेची जर पूर्ण झाली नाहीत तर जनता तुम्हाला सोडणार नाही याची खात्री असताना सुद्धा आज जे वातावरण आहे ते अतिशय कलुषित असं वाटतं.
ही जी महागाई आहे ही महागाई कमी व्हावी अशी सामान्य जनतेची येणाऱ्या सरकारकडून अपेक्षा आहे, जेणेकरून सामान्य जनतेला चांगले जीवन जगता येईल. तसेच सध्याच्या काळात महिलांचे शिक्षणाचे प्रमाण वाढत आहे, त्यामुळे येणाऱ्या सरकारने महिलांना जास्तीत जास्त रोजगाराच्या संधी उपलब्ध करून द्याव्यात, तसेच महिला कल्याण योजना राबव राबवल्या पाहिजेत.
अधिक माहिती घेऊयात. आपल्यासोबत दैनिक सकाळचे सांगलीचे सहयोगी संपादक शेखर जोशी जोडले गेले आहेत. शेखरजी, ज्या प्रकारे आपण बघितलं की सांगलीचं अगर चित्र बघितलं, सांगलीत यावेळेला खूप उलथापालथ बघायला मिळते. आपले सर्वात प्रथम भाजपचं आपण बोलूयात. भाजपमध्ये ज्या प्रकारे बघितलं आपण काका पाटलांना पुन्हा एकदा इकडे उमेदवारी मिळालेली आहे, पण अनेक भाजपमधले एक गट आहे तो देखील नाराज आहे. याच्यामुळे कशा प्रकारे चित्र सांगलीमध्ये दिसतंय भाजपचं?
हे खरं आहे, आपण दिलेली माहिती खरी आहे की <clears throat> गेल्या पाच वर्षात संजय काका जे संजय काका पाटील हे जे भाजपमध्ये आले त्यांचा मूळचा प्रवास हा काँग्रेस, राष्ट्रवादी आणि मग भाजप आहे. तर मुळात जे मूळचे बीजेपीचे काही आमदार आहेत त्यांचं आणि संजय काकांचं अनेक मतदारसंघात वाकडं आलेलं होतं. आता त्यांनी जुळवून घेतलंय, पण खाडे असतील किंवा गाडगीळ असतील किंवा आपले अजित घोरपडे सरकार असतील त्यांच्याशी त्यांचे खटके उडाले. जिल्हा अध्यक्ष पृथ्वीराज देशमुख आहेत, त्यांच्याशी त्यांचं अनेक कारणावरून इंटरनल बिनसलं. पण आता या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जसं काँग्रेस पूर्वी मतभेद असून एकत्र यायचे तसं भाजपवाले एकत्र आलेले आहेत.
अगदी, पण यामध्ये आपण बघितलं ज्या प्रकारे पडळकर जे यापूर्वी भाजपमध्ये होते पण यावेळेला त्यांना उमेदवारी मिळाली वंचित बहुजन आघाडीकडून, त्यांच्या कशा प्रकारची पकड आहे आणि कशा प्रकारे निवडणुकीमध्ये यावेळेला त्यांचा परिणाम ठरू शकतो?
हा, गोपीचंद पडळकर हे मूळचे महादेव जानकरांचे कार्यकर्ते आहेत, रासपमध्ये होते, नंतर ते बीजेपीमध्ये आले. खास करून गोपीनाथ मुंडे, गडकरी, आवडे यांच्याशी त्याचं चांगलं हे आहे. आणि गोपीचंद आणि संजय काका यांच्यात मतभेद झाल्यानंतर गोपीचंद हे भाजपमध्ये सांगलीचे असंतोषाचे पहिले जनक ठरले आणि त्यांनी काकांविरुद्ध शंडू शड्डू ठोकला. पण आता ते वंचित आघाडीकडून उभे आहेत, पण त्यांचंही आव्हान मोठं आहे, कारण इथं धनगर समाजाची संख्या ज्या चांगली आहे ती मागच्या वेळा बीजेपी सोबत होती, त्यामुळे बीजेपीला याचा थोडा फटका बसू शकतो.
अगदी काँग्रेस चित्र बघायला गेलं तर तेही काही वेगळं नाहीये, असंतोष काँग्रेसमध्येही आहे.
हो
अगदी सांगलीच्या काँग्रेस कार्यालयावर टाळं ठोकण्या इतपत आपण चित्र बघितलेलं आहे.
हो
एकूण काँग्रेस स्थिती सध्या काय आहे तिकडे?
काँग्रेसची स्थिती अशी आहे की काँग्रेस सांगली हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे पूर्वीपासून. आणीबाणीच्या काळात सुद्धा सगळीकडे काँग्रेस हरली होती, पण सांगलीत काँग्रेस आली होती. याच्यावरून सांगली किती काँग्रेसमय आहे याचा अंदाज येतो. पण गेली चाळीस वर्ष दादा घराण्याकडे ही सीट आहे. तीस वर्ष प्रकाश बापू पाटील हे खासदार होते केली, त्यानंतर त्यांचे चिरंजीव झाले आणि आता हे दुसरे चिरंजीव पुन्हा उभे आहेत. त्यामुळं एकूणच काँग्रेसच्या बाबत नाराजी होती, कारण दुष्काळी तालुके आहेत, तिथले सिंचनाचे प्रश्न सुटलेले नव्हते, रोजगार किंवा अन्य दृष्ट्या साखर कारखाने पिछेहाटीवर गेली होती, दादा घराण्यातल्या अनेक संस्था बुडाल्या होत्या आणि त्यामुळं काँग्रेस बद्दल आणि दादा घराण्याबद्दल सुद्धा नाराजी होती. ती मागच्या वेळा दिसली दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये. संजय काका पाटील हे आठ दिवसापूर्वी भाजपमध्ये आले होते आणि ते अडीच लाख मतांनी विजयी झाले. एवढ्या मोठ्या फरकानं काँग्रेस सुद्धा कधी इथं विजयी झालेली नव्हती. त्यामुळं विजय आता काँग्रेसला खूप मोठा फटका बसला.
परंतु परंतु प्रतीक पाटील आता आता बघायला गेलं तर प्रतीक पाटील त्यांनी काँग्रेस राजीनामा दिलेला आहे आणि पुन्हा स्वाभिमानीमध्ये गेलेत आणि तिकडून ते आता लढतायत. तुम्हाला वाटतं की जे काँग्रेसी आहेत ते एकत्र येतील?
आता विशाल पाटील, आता काँग्रेसला काय होतं की इथे पतंगराव कदम दुर्दैवानं गेल्यामुळं इथे पोकळी फार निर्माण झाली आणि त्यामुळे काँग्रेसकडं जर पतंगराव असते तर तेच लढले असते आणि ते नक्कीच फार तुल्यबळ उमेदवार ठरले असते बीजेपीला. पण काँग्रेसकडे उमेदवार ठरेना आणि त्यामुळं उमेदवार वाटपा वाटपाचं जे काँग्रेस राष्ट्रवादी चं हे आहे त्यामध्ये ही जागा मेरिटमध्ये बसत नसल्यानं काँग्रेसनं सोडली आहे, उगाउगी सोडलेली नाही आहे. तर ही काँग्रेसच्या मेरिटमध्येच बसत नव्हती आणि त्यामुळे ही जागा सोडल्यानंतर स्वाभिमानीला देण्यात आली. आणि स्वाभिमानीची गोची अशी झाली की दादा घराण्याला दुखवायचं कसं, त्यामुळे त्यांनी विशाल पाटलांना ऑफर केली आणि त्यांनी ते स्वीकारले.
अगदी अगदी धन्यवाद धन्यवाद शेखरजी पूर्ण माहिती दिल्याबद्दल. आपण बघितलं कशा प्रकारे राजकारण सांगलीमध्ये रंगतंय. एक छत्रपती शाहू महाराज यांची राजधानी असणाऱ्या साताऱ्यात छत्रपतींचे तेरावे वंशज खासदार आहेत. मात्र इथल्या घराणेशाहीच्या संघर्षाची पार्श्वभूमी या मतदारसंघाला आहे. साताऱ्याचं अजिंक्यतारा काबीज करण्यासाठी होत असलेल्या लढाईसाठी तिथली स्थिती जाणून घेणारा हा मतदारसंघाचा आढावा आपण पाहूयात.
सातारा लोकसभा मतदारसंघाला ऐतिहासिक आणि राजकीय पार्श्वभूमी आहे. स्वातंत्र्यपूर्व काळात इंग्रजांना सळो की पळो करून सोडणारे क्रांतिसिंह नाना पाटील यांनी या मतदारसंघाचं एकेकाळी प्रतिनिधित्व केलं, तर यशवंतराव चव्हाण सलग पाच वेळा या मतदारसंघातून लोकसभेवर निवडून आले होते. महाबळेश्वर, पाचगणीसारखी पर्यटन केंद्र, वाईचं प्रसिद्ध गणपती मंदिर आणि अनेक साखर कारखाने असलेला हा मतदारसंघ आहे. जास्त पावसाचे भाग आणि कमी पावसाचे काही दुष्काळी भाग अशी परस्पर विरोधी भौगोलिक स्थिती असलेला हा वैशिष्ट्यपूर्ण मतदारसंघ आहे. सातारा लोकसभा मतदारसंघात वाई, कोरेगाव, कराड उत्तर, कराड दक्षिण, पाटण आणि सातारा हे विधानसभेचे सहा मतदारसंघ येतात. भौगोलिकदृष्ट्या अतिपर्जन्यमान असलेल्या पाटण, महाबळेश्वर, पाचगणी या डोंगराळ भागात शेती आणि कृषी प्रक्रिया हेच प्रमुख उद्योग आहेत. कराड उत्तर, कराड दक्षिण, वाई, सातारा आणि पाटण या मतदारसंघात साखर कारखाने असून मोठ्या उद्योगांची संख्या नगण्य आहे. सातारा जिल्ह्यामधली पाण्याची समस्या, दुष्काळी स्थितीमुळे बारमाही पिकांऐवजी एका पिकावरचं अवलंबित्व, सुशिक्षितांची बेकारी, साखर कारखान्यांव्यतिरिक्त मोठ्या उद्योगांचा अभाव, औद्योगिक क्षेत्रातलं मंदीचं वातावरण ह्या या भागातल्या प्रमुख समस्या आहेत. सुरुवातीला क्रांतिसिंह नाना पाटील, नंतर यशवंतराव चव्हाण यांचं नेतृत्व लाभलेल्या या मतदारसंघावर एकोणीसशे नव्याण्णव नंतर वर्चस्व राहिलं ते राष्ट्रवादी काँग्रेसचं. एकोणीसशे नव्याण्णव आणि दोन हजार चारमध्ये लक्ष्मणराव जाधव पाटील आणि त्यानंतर दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदामध्ये उदयनराजे भोसले यांनी हा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसकडे राखला. उदयनराजे भोसले यांच्या लोकप्रियतेला विचारात घेऊन दोन्ही निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसनं त्यांना उमेदवारी दिली. मात्र दोन हजार चौदाच्या निवडणुकीत सर्वाधिक मताधिक्यानं विजयी होणाऱ्या उदयनराजे यांच्या याच मतदारसंघात तब्बल दहा हजारांपेक्षा जास्त लोकांनी नोटा या पर्यायाची केलेली निवड लोकांची नाराजी देखील कमी नसल्याकडे निर्देश करत आहे.
दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमदारांनी विरोध करूनही राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी उदयनराजे भोसले यांनाच पुन्हा एकदा उमेदवारी जाहीर केली आहे. त्यांच्या विरोधात बहुजन वंचित आघाडीच्या वतीनं ॲडव्होकेट सहदेव ऐवळे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. तर शिवसेना भाजपा महायुतीनं अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांना उमेदवारी दिली आहे. नरेंद्र पाटील यांच्या उमेदवारीमुळे या मतदारसंघात यंदा चांगली लढत होण्याची शक्यता राजकीय विश्लेषकांकडून व्यक्त होत आहे. तर वंचित बहुजन आघाडीच्या प्रवेशामुळे तिरंगी लढत पाहायला मिळणार असल्याचंही सांगितलं जात आहे.
छत्रपती उदयनराजे भोसले यांचं अनेक राष्ट्रवादीच्या नेत्यांशी मतभेद असूनही राष्ट्रवादीने पुन्हा त्यांनाच उमेदवारी दिली आहे. गेल्या वेळी काहीसा कमजोर असणारा उमेदवार बदलून सेना भाजपा युतीनं या वतीनं यावेळेला शिवसेनेने माथाडी कामगार नेते नरेंद्र पाटील यांना मैदानात उतरवलंय. पाहूया हे उमेदवार काय म्हणतात.
आज पर्यंत गेले अनेक वर्षापासून मी कधी घराण्याच्या नावाखाली मतदान मागितलं नाही. मी काय कुठला आमिष देऊन मतदान मागितलं नाही. मी माझ्या जेव्हा कॉलेजचे शिक्षण संपल्यापासून मी संपूर्ण समाजकार्याला सुरुवात केली, तेव्हापासून आजपर्यंत मी माझ्या संपूर्ण आणि मला सांगताना अभिमान वाटतो की ह्या संपूर्ण मतदारसंघात जे जे म्हणून प्रश्न ज्वलंत प्रश्न होते, अनेक ज्वलंत प्रश्न होते, एक दोन नाही तर जवळपास दोन तप पेक्षा जास्त आज मी या संपूर्ण या मतदारसंघात आणि या संपूर्ण भागात काम केलं आहे.
सातारकरांच्या जनतेच्या दृष्टिकोनातून ही निवडणूक फारच महत्त्वाची आहे, कारण गेल्या दहा वर्षापासून जे अपेक्षित असणारे डोंगर खराचे प्रश्न, युवकांचे प्रश्न, हॉस्पिटलचे प्रश्न, ट्रेनचे प्रश्न, असे कित्येक विसा विकासापासून वंचित राहिलेले प्रश्न, या सर्वच प्रश्नाला गती देण्याकरिता सातारकर मला निवडून देतील. ज्या कारखानदारांच्या वेगवेगळ्या अडचणी निर्माण करून कारखाने बंद करण्याचा कट काही लोकांनी या ठिकाणी रचला असेल, असे सगळेच रट रच रचलेले अटकट मी या ठिकाणी उद्ध्वस्त करणार आहे. सातारकरांचा जो टोलचा प्रश्न आहे रहिवाशी म्हणून, हा खरंच हा सातारकरांचा टोलचा प्रश्न हा मुक्त झाला पाहिजे. उद्योग क्षेत्रामध्ये उद्योग वाढला पाहिजे, तरुणांना रोजगार मिळेल. पर्यटनाच्या माध्यमातून या ठिकाणी लोकांना स्वतःच्या पायावर उभा राहण्याकरिता, व्यवसाय करण्याकरिता आम्ही पूर्णपणे या ठिकाणी ताकद देणार आहोत.
तर साताऱ्याच्या राजकीय परिस्थितीवर अधिक माहिती घेऊयात. आमचे प्रतिनिधी साताऱ्याहून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत श्रीनिवास डोंगरे. श्रीनिवास, ज्या प्रकारे आपण बघितलं साताऱ्यामध्ये यावेळेला उदयनराजे भोसलेंना पुन्हा एकदा उमेदवारी मिळालेली आहे. राष्ट्रवादीमधून त्यांना विरोध होता तरीही त्यांना उमेदवारी दिली. या पाठीमागचं नेमकं कारण काय?
खरं तर उदयनराजेंची लोकप्रियता हे महत्त्वाचं कारण आहे, कारण दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा या दोन्ही निवडणुकीमध्ये उदयनराजेंनी प्रचंड मताधिक्य मिळवून ते निवडून आले होते आणि प्रामुख्यानं युवा मतदार जो आहे हा प्रामुख्यानं उदयनराजेंचा चाहता आहे आणि यावेळेला या नवमतदारांची संख्या सुद्धा मोठी आहे. या सगळ्याचा विचार आणि त्याचबरोबर विकास कामाच्या माध्यमातून भाजपची उदयनराजेंबरोबर असलेली जवळीक ही दिसून येत होती. याची भीती उदयनराजे बीजेपीत जात आहेत का काय, भाजपमध्ये जात आहेत का काय असं वाटत होतं, त्यामुळे कदाचित ही उमेदवारी उदयनराजेंना मिळाली असं वाटतंय.
अगदी, पण मागच्या वेळेला आपण चित्र बघितलं, त्यांच्या समोरचा उमेदवार होता, इतका तुल्यबळ नव्हता, पण यावेळेला नरेंद्र पाटील त्यांच्या समोर आहेत. अशा वेळेला नरेंद्र पाटलांची पकड तिकडे कशी आहे आणि किती मोठं आव्हान देणार आहेत ते?
नरेंद्र पाटलांच्या बाबतीत सांगायचं झालं तर त्यांचं काम जे आहे ते प्रामुख्यानं मुंबईमध्ये आहे. माथाडी कामगारांचे ते नेते आहेत. माथाडी कामगारांची अनेक गावं किंवा मूळ गावं ती सातारा जिल्ह्यामध्ये त्यांच्या अनेक कुटुंबीय इथे राहतात, त्याचा फायदा त्यांना नक्कीच होईल. आणि दृश्य स्वरूपात जरी त्यांचा आता प्रचार सुरू झालेला दिसत नसला तरी काही प्रमाणात ही चांगली हे होण्याची शक्यता आहे.
अगदी, हे तर राजकारण झालं, पण त्यानंतर आपण बघितलं श्रीनिवास, कुठल्या महत्त्वाच्या समस्या सातारकरांसाठी आहेत आणि निवडणुकीचे मुद्दे कुठले यावेळेला नेमके?
खरं तर समस्यांच्या बाबतीत सांगायचं झालं तर एक तर टोलची एक समस्या आहे, दुसरं औद्योगिक विकासाची समस्या आहे, त्याचबरोबर दुष्काळी भागामध्ये पाण्याची समस्या, अशा समस्या आहेत. पण तरीही काही कामं फॉलोअपच्या स्वरूपात घेतल्यामुळे, जसं खंबाटकी घाटाजवळचा बोगद्याचं काम असेल, त्याच्यानंतर पुढे सातारा ते कागल सहा पदरी रस्त्याचं काम असेल, अशा काही कामांचा पाठपुरावा, त्याचबरोबर शहरामध्ये असणारं ग्रेड सेपरेटरचं काम, अशाही कामांना कामांची काही सुरुवात दिसून येते.
अगदी धन्यवाद श्रीनिवास या संपूर्ण माहितीबद्दल. तर आज आपण बघितलं कशा प्रकारे सातारा आणि सांगली या दोन मतदारसंघांचा आढावा पण घेतला आणि याचबरोबर जनादेश दोन हजार एकोणीसचा हा भाग इथंच संपला. उद्या पुन्हा भेटूयात काही नवीन राजकीय घडामोडी आणि त्यासोबतच भंडारा गोंदिया आणि गडचिरोली चिमूर या मतदारसंघांचा आढावा देखील आपण घेणार आहोत. जनादेश कार्यक्रमाचे सर्व भाग आपण यूट्यूब आणि ट्विटरवरही पाहायला विसरू नका. तेव्हा उद्या पुन्हा सायंकाळी भेटूयात साडेसात वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.